नमस्कार मंडळी, तर सर्वात अगोदर सुप्रभात तुम्हा सर्वांना. तर मी आता लॉगची सुरुवात करते आणि सकाळची कामं झालीत माझी. सकाळी टिफिनला बनवलं होतं चपाती आणि भाजी, भेंडीची भाजी बनवली आणि चपाती बनवली. त्याच्यानंतर माझा चहा वगैरे झाला आणि आज आहे सोमवार, आज आहे माझा उपवास. तर त्याच्यामुळं म्हटलं छान आता देवपूजा राहिली अजून, तर मला देवपूजा करून घ्यायची आहे. तर मी देव आणले तिथं घासायसाठी, मस्त म्हटलं पितांबरीने देव घासून घ्यावी, कारण कसं आहे रोज रोज तर नाही मी पितांबरीने घासणं होत, कारण पटापटा आवरायचं राहतं. पण 8 दिवसातून एकदा तर मी देवांची अशी डेपली स्वच्छता करते. छान असे पितांबरीने वगैरे घासून आणि देवघर वगैरे मस्त एकदम सगळं स्वच्छ करते. देवाचे जे वस्त्र असतात, वस्त्र तसे रोज धुते, परंतु जे पुसायचा जो कपडा असतो ना, खालचं देवाचं जे आसन पुसायचा कपडा असतो ना, ते कपडे वगैरे मी 8 दिवसातून एकदा धुते. तर म्हटलं चला आता देवपूजा करता करता तुमच्याशी बोलावं म्हणून मग चालू केला आहे आपला व्हिडिओ. कारण आता वाजलेत 10:30 झालेत आत्ता आणि मला पटकन आवरून परत स्कूलला पण जायचं आहे. जरा स्कूलमध्ये थोडं ऑफिसमध्ये जाऊन मला जरा थोडी ती इन्क्वायरी करायची जरा, त्याच्यामुळं लवकर जायचं आहे आज स्कूलला. आधी तिला घ्यायचं आणि तिकडं ऑफिसमध्ये पण, स्कूलच्या ऑफिसमध्ये जाऊन तिथं जरा थोडी चौकशी करायची आहे मला, म्हणून जरा टाईमच होईल, यायला बी जरा टाईम होईल आज. आणि अजून माझं दुपारचं जेवण पण राहिलं आहे बनवायचं. तर दुपारचं जेवण आता बनवणार, म्हणजे मुलांसाठी बनवायचं आहे, मला तर उपवासच आहे. मी आता आज साबुदाणा खिचडी नाही बनवणार, आज बनवणार आहे मी रताळी उकडून घेणार आहे, म्हणजे आपली स्वीट पोटॅटो, कारण त्या महाशिवरात्रीच्या दिवशी आणली होती, त्याच्यातली 2 शिल्लक आहेत. तर म्हटलं ती तशीच शिल्लक आहेत तर म्हटलं ती खाऊन घ्यावी, आज उपवास आहे तर आजच बनवून टाकावी, नाहीतर एरवी साबुदाण्याची खिचडीच असती आणि मुलं पण खातात साबुदाण्याची खिचडी मग. पण आज मग रताळ आणि रताळ मी बॉईल म्हणजे वाफेवर उकडणार, फक्त न पाणी टाकता उकडणार आहे ते. आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याचं पिठलं आपलं बनवणार, साधं सिंपल एकदम, फक्त त्याच्यामध्ये मिरची आणि मीठ असणारी. जिरा वगैरे आम्ही खात नाही उपवासाला आणि मग त्याच्यामुळं मी जिरा वगैरे नाही टाकत. काही काही ठिकाणी टाकतात जिरा याच्यामध्ये, साबुदाणा खिचडीमध्ये पण टाकतात आणि शेंगदाण्याचं पिठलं बनवतात त्याच्यामध्ये पण टाकतात. तर मी नाही टाकत, मी फक्त मिरची आणि शेंगदाणे टाकते. तर ते बनवणार. आणि मुलांसाठी चणे भिजू घातले होते मी, तर त्या चण्याची मस्त अशी भाजी बनवणार आहे. बघते जमलं तर मी टाकते, करते ती शूट आणि टाकते तुम्हाला. साधी सिंपल पण एकदम टेस्टी लागते खायला ती भाजी, छान होते चपातीबरोबर. सकाळी भेंडी बनवली होती पण ती थोडीच आहे आणि अनिकेतला नाही आवडत जास्त भेंडी, आदितीला आवडते जास्त भेंडी. असं वेगवेगळं मग दोन प्रकारचे दोन दोन बनवायला लागतं, एकाला एक आवडतं, एकाला एक आवडतं. तर मग त्याच्यासाठी आता ती चण्याची भाजी बनवणार आणि वरण भात असणार आणि चपाती पण असणार आणि माझ्यासाठी असणार उकडलेली रताळी आणि शेंगदाण्याचं पिठलं. असं घरात आहे चार माणसं, पण बनवायचे चार प्रकारचे चार पदार्थ. तर आता मी पटापटा हे देवपूजा करून घेते, देव घासते मस्त. हे बघा छान असे पितांबरीने देव घासू राहिले, कारण पितांबरीने घासले काही खूप छान निघतात. हे बघा खूप छान निघतात हे. तर आता देवपूजा झाली की पटकन मुलांचा स्वयंपाक बनवून घेते. माझ्यासाठी काय ते उकडायचं आहे तर कुकरला देणार मी लावून ते फक्त पटकन दिवशी म्हणजे डब्यात ठेवणार आणि पाणी न टाकता उकडणार ते. हे बघा आपले चणे मी छान असे शिजून घेतले चण्याची भाजी करण्यासाठी. हे बघा मस्त चांगल्या 6-7 शिट्ट्या दिल्या कुकरच्या आणि छान शिजलेत. तर आता मी चण्याची भाजी फोडणीला टाकते. तर तुम्हाला अगोदर साहित्य दाखवून घेते फटकन. तर इथं मी लसूण 2 लसणाच्या कांड्या घेतल्यात, मिरची एकच घेतली कारण मी आपला जो मसाला आहे तो थोडासा टाकणार आहे. आणि हा जो लसूण आहे तो फोडणीला टाकणार. कढीपत्ता घेतला, कोथिंबीर, अर्धा टोमॅटो घेतला, कारण आता फक्त मुलांसाठीच बनवू राहिले ना, तर मला थोडीच बनवायची आहे म्हणून. आणि जिरा टाकायचा वाटणामध्ये, मिरची, लसूण आणि हे आपलं थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि जिरा घ्यायचा वाटणामध्ये. मी दाखवते तुम्हाला पटकन. हे बघा तेल टाकलं इथे 1 चमचा, ह्याच्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचा आपला एक चमचा मोहरी टाकायची, छोटा चमचा, 1 चमचा टाकायचा जिरा. आणि त्याच्यानंतर हा आपला जो लसूण आहे ना, हा लसूण टाकायचा फोडणीला. लसूण थोडासा लाल होऊ द्यायचा.
लसूण लाल झाला का मग त्याच्यामध्ये टाकायचं की जी मी टोमॅटो अर्ध घेतलंय ना ते टोमॅटो टाकायचं. तोपर्यंत आपण या मिक्सरच्या भांड्यात हे घालून घेऊ. ही मिरची, 2 लसूण आणि कढीपत्ता पण थोडा टाकायचा, कारण मुलं भाजीतला काढून टाकतात, तर पण वाटणात टाकला की तो खाल्ला जातो, म्हणून हा वाटणात टाकायचा. आणि याच्यात वाटणाला पण घ्यायचा अर्धा चमचा जिरा, कोथिंबीर घ्यायची थोडीशी वाटणाला आणि थोडेसे शेंगदाणे घ्यायचे एक मूठभर असे एवढे. तुम्हाला ज्या पद्धतीने भाजी बनवायची पातळ तेवढी शेंगदाणे घ्यायची. हे घरचे शेंगदाणे मी आत्ता शेंगाचे शेंगदाणे फोडले, हे शेंगदाणे घ्यायचे. तर इकडं आपलं हे तडतडलंय, तर याच्यात टाकूया टोमॅटो. आणि टोमॅटो टाकलं की मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात टाकायचं अर्धा चमचा हळद आणि आपण जे हे हळद मिक्स केल्यानंतर हे जे बॉईल केलेले चणे आहेत ना, ते चणे याच्यामध्ये टाकून द्यायचे. आणि याच्यात टाकायचं चवीनुसार मीठ. आणि याला थोडंसं झाकण ठेवून याला थोडं 2 मिनिट शिजू द्यायचं. तोपर्यंत हे जे वाटण घेतलंय ना मी, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, मिरची, जिरा, हे मी वाटण वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, याला अशी उकळी आली की याच्यात थोडासा आपला मसाला टाकायचा, घरगुती मसाला तुमच्या चवीनुसार टाका. मला थोडंच बनवायचं आहे म्हणून मी थोडं टाकते, कारण मी वाटणामध्ये एक मिरची पण घातलेली आहे, त्याच्यामुळं मिक्स करून घ्यायचं छान. आणि ही आपली कापलेली कोथिंबीर पण टाकायची याच्यात थोडीशी. आणि आता हे बघा, हे वाटण मी केलंय, हे वाटण आहे ना आपलं, याच्यात टाकायचं. एकदम छान चण्याची भाजी तयार होते, तुम्ही नक्की बनवून बघा आणि मस्त लागते या टाईपची. आणि मिक्स करून घ्यायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवा, पातळ केली तरी चालते ही थोडीशी. आता हे जे आपलं चणे बॉईल केलेले जे पाणी आहे ना ते याच्यात टाकायचं.
आणि एक 5 मिनिट भर याला कमी गॅसवर 5 मिनिट भर ही भाजी शिजू द्यायची आणि मग आपलं तयार झाली ही मस्त अशी साधी सोपी चण्याची भाजी तयार झाली. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्या भाजीला छान उकळी आली आता, मस्त ऑलमोस्ट झाली आता आपली भाजी. हे बघा मस्त आणि खूप टेस्टी बनते हा ही भाजी. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि वरून टाकायची आपली कोथिंबीर. चपातीसोबत पण छान लागते आणि बाजरीची भाकरीसोबत तर खूप छान लागते ही भाजी. पण मी मुलांना चपात्याच केल्यात. बघा झाली. आणि या साईडला मी ठेवला आहे कुकर, एक एक त्याच्यात टाकणार मी भात ठेवणार. हे बघा ही रताळी ठेवली, याच्यामध्ये पाणी नाही आहे, एकच रताळी आहे ही. आणि इकडे ठेवला आहे राईस मुलांसाठी, तर त्याच्यात टाकलं आहे तूप आणि मीठ. तर मी हे ठेवणार अगोदर खाली आणि याच्यावर भात ठेवणार आणि झाकण लावणार, म्हणजे रताळी पण शिजून निघतील आणि भात पण होईल. आणि याला देणार मी 2 शिट्ट्या देणार, कारण हा इंद्रायणी तांदूळ आहे, लवकर शिजतो. मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या देणार आणि आपलं रताळी आणि भात पण तयार, इथे भाजी पण तयार आणि चपात्या पण झालेल्या आता. आणि आपला दुपारचं जेवण मग तयार होणार. ही बघा आपली शेंगदाण्याची पिठलं बघा उपवासाचं, मस्त छान असं पातळ ठेवायचं, कारण ते रताळ्यासोबत खायचं आहे ना, त्याच्यामुळं पातळ करायचं. याच्यामध्ये फक्त मिरची, मीठ आणि थोडासा गूळ टाकलाय मी आणि मीठ टाकलंय बस. ते बारीक केलं मिक्सरमधून आणि कढईमध्ये टाकलं आणि त्याच्यात पाणी टाकलं. तेलाचा एक थेंब पण नाही आहे त्याच्यात. आणि हे बघा रताळी मस्त, याच्यात पाणी न टाकता मी ही शिजून घेतली. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि माझी झाली किचनमध्ये जाण्याची वेळ, कारण आता मला बनवायचं आहे संध्याकाळचं जेवण. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. I hope तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा, स्वस्त राहा. बाय.